मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीची तारीख ठरली, वेळ आणि ठिकाण सगळंच ठरलं, पण मुख्यमंत्री कोण याकडे सगळ्यांच्या नजरा लागून आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार असून सध्या याची जय्यत तयारी सुरू आहे. तर दुसरीकडे राज्यातील राजकीय घडामोडींनाही वेग आलाय. मात्र अद्याप भाजपकडून गटनेत्याची निवड करण्यात आलेली नाही. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. ना शिंदेंच्या शिवसेनेकडून, ना भाजपकडून, ना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून मुख्यमंत्री कोण बसणार हे सांगितलं गेलं नाही. याच दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या वैयक्तिक एक्स अर्थात ट्विटर अकाउंटवरून महाराष्ट्राच्या नव्या सरकारच्या शपथविधीच्या कार्यक्रमाची माहिती दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवारी 5 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता आझाद मैदान, मुंबई येथे महायुती सरकारचा शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे. महायुतीच्या राज्यातील नेत्यांची बैठक होण्यापूर्वीच भाजपने शपथविधीचा कार्यक्रम जाहीर केलाय. शिवाय सत्ता स्थापनेचा दावा केला नसताना आणि शपथविधीबाबत राज्यपालांच्या कार्यालयाकडून कोणतीही अधिकृत माहिती दिली गेली नसताना बावनकुळे यांनी कार्यक्रम जाहीर केल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. यातच भाजपच्या गटनेता निवडीसाठी अजूनही केंद्रीय निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे भाजपला गटनेता निवडीसाठी आता केंद्रीय निरीक्षकांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. भाजपच्या विधिमंडळ गटनेता निवडण्यासाठी पक्षाच्या केंद्रीय निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक कधी, केव्हा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. भाजपच्या एकाही आमदाराला अद्याप मुंबईमध्ये दाखल होण्याच्या सूचना मिळालेल्या नाहीयेत. त्यामुळे आता गटनेता निवडीसाठी मुंबईत दाखल होण्याचा निरोप कधी मिळणार याकडे भाजपच्या नवनिर्वाचित आमदारांचे डोळे लागून आहेत. आज सोमवार 2 डिसेंबर रोजी विधिमंडळ पक्षाची बैठक होणार आहे असं सांगितलं जात होतं. मात्र दिल्लीतील पक्षश्रेष्ठींकडून या बैठकीसाठी निरीक्षकांच्या नियुक्तीची कोणतीही हालचाल झालेली नाहीये. त्यामुळे भाजपच्या विधिमंडळ गटनेता निवडण्याची बैठक आज होणार का याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागून आहे. भाजपचे वरिष्ठ मुख्यमंत्री पदाबाबत जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे, असं एकनाथ शिंदे यांनी देखील म्हटलेलं आहे. या सगळ्यातच भाजप प्रदेशाध्यक्षांनी शपथविधी 5 डिसेंबरला होणार असल्याचं जाहीर केलंय. अशातच मुख्यमंत्री कोण होणार हा पेच मात्र कायम आहे. याचबाबत अपडेट्स बातम्यांसाठी Deshonnatiला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Deshonnati. नमस्कार.